अहिल्यानगर जिल्ह्यात
शिर्डी येथे.
शिर्डी येथे डॉक्टर विखे पाटील व मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी आयोजित केलेली कथा पंडित प्रदीप सी मिश्रा यांची कथा आज पहिला दिवस आहे. गर्दी तुम्ही पाहू शकता, खूप गर्दी आहे. व त्यांचे आभार आहे.
आज शिवमहापुराण कथेचं सुरुवात आहे. श्री नामदार साहेब राधाकृष्ण विखे पाटील, त्याचप्रमाणे खासदार सुजयदादा विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली खूप मोठा असा भव्यदिव्य हा कार्यक्रम होत आहे. हा महाराष्ट्रात नव्हे, देशात एक नंबरचा कार्यक्रम होणार आहे, असे त्याच्यात वावगं ठरणार नाही. आणि एवढी पब्लिक आली, एवढी पब्लिक आली का माप नाही त्याला. आम्ही या शिवमहापुराणच्या कार्यक्रमाला सुजयदादा विखे पाटील व नामदार साहेबांना व सगळ्या कुटुंबाच्या वतीने जो कार्यक्रम केला त्यांना आम्ही शुभेच्छा देतो आणि खूप खूप त्यांचे आभार मानतो. आपल्या परिसरात एवढा मोठा कार्यक्रम घेतला, भव्यदिव्य केला, त्याबद्दल राहता पीपल्स नागरिक सहकारी पतसंस्था, त्याचप्रमाणे राहता तालुका, राहता व अहिल्यानगर जिल्ह्याच्या वतीने साहेबांना खूप खूप धन्यवाद देतो. आभारी.
शिर्डीमध्ये आता आयोजित कथा आहे, अं, राधा विखे पाटील यांनी आयोजित केलेली.
राधाकृष्ण.
राधाकृष्ण राधाकृष्ण विखे पाटील यांनी आयोजित केलेली आणि यांचे खूप खूप धन्यवाद. येऊन आम्हाला इथे आनंद वाटतोय. पंडित प्रदीप पंडित मिश्रा यांची आयोजित कथा छान आहे आणि कथेमध्ये भरपूर लोक आले आहे आणि छान वाटतंय आम्हाला.
आज साईबाबांच्या कृपा आशीर्वादाने आणि नामदार साहेब आणि सुजयदादाच्या सहकार्याने आज हे शिव महापुराण पूजनीय पंडित प्रदीपजी मिश्रा आज हे सर्व महाराष्ट्रातून नाही नव्हे तर देशातून सर्व माता भगिनी आणि सर्व पुरुष वर्ग आलेला आहे. या निमित्ताने सुजय दादांचं आणि नामदार विखे साहेबांचं मनापासून माझ्या शिर्डीकरांच्या वतीने प्रथम स्वागत करते आणि त्यांच्या ज्या काही मनात इच्छा असतील ते बाबा पूर्ण करतीलच. आज हा मोठा सोहळा न भूतो न भविष्यते हा असा सोहळा त्यांनी घेतलेला आहे. आतापर्यंत एवढे मंत्री होऊन गेले, कुणी हा सोहळा घेतला नाही, पण आज नामदार साहेबांनी हा शिवमहापुराणाचा कथा याच्यासाठी मोठं भव्य दिव्य असं पटांगण सर्वांसाठी, माझ्या माता भगिनींसाठी. दादांना एकच प्रश्न विचारला होता, म्हटलं दादा सर्व माता भगिनींची इच्छा आहे की पूजनीय पंडित मिश्राजी यांना फक्त तुम्हीच आणू शकतात. त्यामुळे दादांनी हे आमचं सर्वांचं म्हणणं ऐकलं आणि आज त्या कथेचा योग आलेला आहे. सर्व माझ्या माता भगिनींनी ते श्रवण करणार आहेत. या निमित्ताने विखे पाटलांचा, नामदार विखे पाटलांचा आणि सुजयदादांचा मी मनापासून स्वागत करते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.